आरोग्यरत्न पुरस्काराने डॉक्टर जयंत जनार्दन कांबळे, राहणार मांगूर, तर बाबासाहेब शामराव वराळे, राहणार आडी, समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. मांगूर, तालुका निपाणी येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयंत जनार्दन कांबळे यांनी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून सर्वसामान्यांची सेवा केली. याचबरोबर वर्षभरात विविध सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक कार्याचा वसा आणि वारसा जोपासला. त्यांच्या कार्याची दखल घेऊन लोकराजा शाहू महोत्सव इचलकरंजी या ठिकाणी त्यांना मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आरोग्य रत्न पुरस्कार, तर आडी येथील सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब वराळे यांना समाजरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर जयंत कांबळे यांनी आपल्या आईच्या स्मृतिदिनानिमित्त वर्षभरात विविध उपक्रम राबवले आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वितरण, शाळेसाठी देणगी स्वरूपात मदत, अनाथ आश्रमांना मदत, गरीब गरजू विद्यार्थ्यांची शाळेची फी भरली आहे. वृक्षारोपणाचे कार्य त्यांनी हाती घेतलं आहे. यासह इतर सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले आहेत. तर बाबासाहेब वराळे यांनी देखील सामाजिक कार्याच्या माध्यमातून समाजसेवा केली आहे. त्यांच्या या कार्याची दखल शाहू महोत्सव कमिटीने घेतली असून त्यांना हा मानाचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या सन्मानामुळे समाजात मिळणारे आदराचे स्थान हे आमच्या कामाला शाहू महोत्सवाच्या निमित्ताने समाजानं दिलेली पोचपावती आहे, असे या ठिकाणी मला वाटतं. त्यामुळे मी इथून पुढे अशीच समाजसेवा व आरोग्यसेवा करण्यासाठी 24 तास वचनबद्ध असेन, असे डॉक्टर जयंत कांबळे यांनी सांगितलं. कार्यक्रमास इचलकरंजी नगरपालिका माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते साहेब, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, शाहू महोत्सव संकल्पक प्रमुख आयु अरुण रंजना कांबळे, शाहू महोत्सव कमिटी सेक्रेटरी अक्षरा कांबळे, शाहू महोत्सव कमिटी अध्यक्षा प्राध्यापक मिनल राजहंस, संगीतकार केदार कुलकर्णी, मंगलमय परिणय वधूवर सूचक इचलकरंजी कार्यवाहक प्रमोद कांबळे अनुरकर व शाहू महोत्सव कार्यक्रमाचे निवेदक आनंद हाबळेसर, आयु सिकंदर महावीर मधाळे, बौद्ध उपासक आयु तानाजी कांबळे, जनार्दन महादेव कांबळे, रेखा मनोहर माने, जयश्री रजनीकांत वराळे, राणी जयंत कांबळे, आनूरचे धम्म उपासिका आयुष्यामती शोभा सीतराम कांबळे, प्रमोद सीतराम कांबळे, महाराष्ट्र राज्य शासन पुरस्कर्ते धम्म उपासक आयु सिद्धार्थ कांबळे, आडीचे आयु मिथुन मधाळे, SC ST शिक्षक संघटना अध्यक्ष आयु सुनील शेवाळे, रत्नाप्पा वराळे सर, ग्रामपंचायत उपाध्यक्ष रावसाहेब मधाळे, विशाल चिखलीकर, वर्षा चिखलीकर, वर्षा बाबासाहेब वराळे, पद्माकर कांबळे इत्यादी उपस्थित बौद्ध बांधव होते.